नमस्कार, Praniti Kitchen Decor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत होटगी रोडला, दारुसलम असं अपार्टमेंटचं नाव आहे. इथं आपण श्री राज अहमद शेख सरांचं काम केलेलं आहे. हा किचनचा साईडचा कट्टा आहे छोटासा आणि हा त्याच्या बाजूचा मेन कट्टा आहे जो किचनसाठी आपण यूज केला आहे. इकडं सर्व प्रकारचे आपण ट्रॉलीज इकडं लावलेले आहेत. ॲक्रेलिक शटर्स आहेत जी पॉकेट हँडलमध्ये, एकच कलर दिला आहे आपण. किचन कट्टा व्हाईटमध्ये. हे टाईल्स आहेत बघा मित्रांनो, असे या टाईल्समध्ये याला आपण असं सूट करायचा प्रयत्न केलेला आहे. हँडलचा जो प्रकार आहे तो जे पॉकेट हँड जी पॉकेट हँडल आहे. इकडं हा बाजूचा कट्टा, इकडं आपण फक्त झडप लावलेलं आहे. हे फर्निचर मेडवाले कॅबिनेट्स केलेले आहेत. साईडला हा कडप्पा रॅकसारखा छोटासा युनिट केलेला आहे. तुम्हाला दोन्ही किचन कट्ट्याचा व्ह्यू दाखवतो. अशा प्रकारे असं आपलं दोन्ही किचन असे दिसतात. चला तर मग आता आपण बघूयात इंटरनल व्ह्यू. नमस्कार, तर आपण बघूयात इंटरनल व्ह्यू. तर सुरुवातीला आपण बघूयात इकडे साईडला थाळी बास्केट दिलाय आपण. हा जो प्रकार आहे हा सॉफ्ट क्लोज चॅनलचा प्रकार आहे हेटिकमध्ये. हा प्लेन ड्रॉवर दिलाय, foldable two zero two Jindal या कंपनीचा आपण इथं मटेरियल वापरलेला आहे. तीन गेज आणि पाच गेज हे बास्केटच्या बारची साईज आहे. तुम्हाला आत आत आपल्याला फोल्ड करता येते. हेटिकचं आपण सॉफ्ट क्लोज टेलिस्कोपिक चॅनल वापरले दोन हजार चोवीसचा. बघा हे सॉफ्ट क्लोजिंग कसं करते. शेवटचं एक इंच तुम्हाला ते वडून आतमध्ये घेते. हा थाळी यासाठी आहे आणि हा प्लेन, हे पण तुम्ही खाली इझिली असं काढू शकता आणि ठेवू शकता. मोठे थाळे याच्यामध्ये ठेवायचे, छोटे तुम्हाला प्लेट्स या गोष्टी याच्यामध्ये स्टोअर करायचे आहेत. याच्या व्यतिरिक्त आपण इकडे बाजूला बॉटल पुलावर दिलाय, जे पॅकेट हँडल आहे तुम्हाला अशा प्रकारे जी पॉकेट असं वाटेल. याच्यामध्ये तुम्हाला तीन ट्रे मिळतात. हे तिन्ही ट्रे तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करायचे आहे. इवन तुम्हाला हे असं काढता पण येते इझिली आणि परत आपल्याला जागेवर ठेवता पण येते. एखाद तुम्हाला वापरायचं नाही तुम्ही मधलं किंवा वरचं काढून बाजूला ठेवू शकता. त्याच्या हिशोबाने आपल्याला युटिलाइज करायचं आहे.
असं इझिली सॉफ्ट क्लोज होतो. इथं आपण मध्ये सिलेंडरसाठी डोअर दिलाय. इथून तुम्हाला सिलेंडर इथं काढाखाल करता येतं. होल दिलंय, खाली पण होल दिलंय, त्याच्या हिशोबाने हे ॲडजस्टमेंट करायचे. त्याचा जो दरवाजा आहे तो सॉफ्ट क्लोजमध्ये आपण वापरलाय. त्याच्यानंतर आपण इकडे कटलरी आयटम्स दिलेत. सर्व प्रकारचे डाव, चाळणी, चमचे युटिलाइज करण्यासाठी हे पण फोल्डेबल दिलं आहे. त्याच्या खाली कप अँड सॉसर दिलाय. त्याच्यानंतर असं प्लेन ड्रॉवर दिलाय. हे तिन्ही उघडल्यावर कसं व्ह्यू दिसतोय बघा मित्रांनो व्हिडिओमध्ये. आता त्याची सॉफ्ट क्लोज ऑपरेटिंग बघा. त्याच्यानंतर परत एक आपण साईडला बॉटल पुल आउट दिलाय. थोडंसं जोरात ओढावं लागतंय सॉफ्ट क्लोज टेलिस्कोपिक चॅनल असल्यामुळे. क्लोज करताना ॲटोमॅटिक शेवटच्या एकीमध्ये ऑपरेटिंग होतं आहे. इकडे बेसिनला आपण एक झडप दिलाय. त्याच्यानंतर साईडचा जो किचन कट्टा आहे आपला, साईडचा किचन कट्टा जो आपला, तिकडे आपण फक्त डोअर लावलेले आहेत, कारण यांना फक्त स्टोरेजसाठी हवं आहे म्हणून. बरोबर याची जी लाईन्स आहे आपण जी ए पॉकेट हँडलची, जी पॉकेट हँडलची, ते पूर्ण आपण असं मॅच केलं आहे. किचन हा कट्टा जो आहे तो डीपमध्ये होतो, त्याला आपण एक पुढं आणून हिंजेसमध्ये सेटिंग करून त्याचे समोरची लाईन आपण प्रॉपर दाखवायचा प्रयत्न केला आहे. तसं अशा प्रकारे तुम्हाला हे इझिली ऑपरेट करता येते. ॲक्रेलिकचे शटर्स आहेत, ते क्वालिटी एकदम सोबर वापरलेले आहे मित्रांनो. तर माझं किचन ट्रॉलीचं काम तुम्हाला कसं वाटलं नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.